नमस्कार. शिक्षण सप्ताहामधील दिवस चौथा, गुरुवार दिनांक 25 जुलै 2024. सर्व शाळांमध्ये 25 जुलै 2024 रोजी म्हणजे सांस्कृतिक दिन साजरा करणे. बघा, या दिवशी आपल्याला 25 जुलै 2024 रोजी सांस्कृतिक दिन साजरा करायचा आहे. नेमकं आपल्या त्या दिवशी आपण काय घ्यावं हे या ठिकाणी आपण पाहूया. शाळामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य म्हणजे नुक्कड नाटक, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. म्हणजे पहा, आपण शाळेत वेशभूषा, खाद्यपदार्थ, विद्यार्थी नृत्य करू शकतात, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला अशा विविध प्रकारचे आपण कार्यक्रम घेऊ शकतो. लोक प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कलाप्रकारातून विद्यार्थ्याच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्याचे कला प्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे. म्हणजे बघा, आपल्या शाळेजवळील एखादा शाळेच्या गावात एखादा कलाकार असते किंवा कारागीर असतो. कारागीर म्हणजे मातीची भांडी बनवणारा किंवा काहीतरी एखादी वस्तू बनवणारा, सुतारकाम किंवा एखादी त्याला कला असलेला जो कारागीर आहे त्याला बोलून आपण शाळेत त्याची कलाकाराशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकतो. संपूर्ण शाळेत पेंटिंग डे म्हणजे ड्रॉइंगचं किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी म्हणजे शिक्षकवृंद, सदस्य त्यांच्या आवडीचा रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. म्हणजे एक प्रकारचं पेंटिंग डे म्हणजे ड्रॉइंग करायचं विद्यार्थी आणि शिक्षकांनी आनंदात राहून. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात. या उपक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नागरिकांचा सहभाग जास्तीत जास्त घ्यावा. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन, बालकेंद्र म्हणजे आपल्या गावात असलेले जे काय बालभवन असेल किंवा बालकेंद्र असेल, पुरातत्व स्थळे असतील, विविध प्रकारची संग्रहालय इत्यादीचे सहकार्य घेण्यात यावे.
उत्सवासाठी मार्गदर्शक तत्त्वे. राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबवले जातील. तथापि अशा उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. आपला मुख्याध्यापकांचा सहभाग यामध्ये असणारच आहे. सर्व राज्य, केंद्रशासित प्रदेशांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण, सर्जनशीलता असावा. सर्व राज्ये, केंद्रशासित प्रदेशांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत आणि मानवी हक्कांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. विशेष गरजा असलेल्या मुलांना CWSN म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्याचा देखील यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. सर्व कार्यक्रमाची रचना करण्यात यावी, म्हणजे त्यांचा देखील यामध्ये सहभाग करून घ्यावा. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.